दादा स्कोर का काय झाला रे काय शेवटच्या 15 पंधरा रन पाहिजे आलो आलो पाच मिनटं झालो घरी शेवटच्या ओव्हरला पंधरा रन पाहिजे होते ह्या एम सी वाल्यांनी टायमावर लाईट बंद केली थांब आता फोन करतो आणि बेतच बघतो त्यांचा हॅलो सबस्टेशन का हो हो नमस्कार बोला साहेब हो साहेब गावातली लाईट का बरं बंद केली हो साहेब ट्रिपिंग आलीये होईल थोड्या वेळात चालू सुना तू अँलन्स फोन लाव पटकन मी च्या सबस्टेशनला फोन लावतो आणि त्यांना सांगतो की लाईन चालू करू नका म्हणून हो हो चालेल केलेला आहे अरे काय राव साहेब तुमची लाईन कायम कामाच्या वेळेस बंद करता तुम्ही आहो साहेब होईल थोड्या वेळात चालू अहो थोड्या वेळानी चालू करून काय उपयोग होईल का, का मॅच संपल ना घ्यावा आता फोन सबस्टेशनचा फोन पण एंगेज येतोय थांब वायर म्हणलाच फोन लावतो हो पाटील साहेब अहो या जवळ एक गाडीने मेन लाईनच्या पोलला धडक दिली आणि तारा तुटल्या आहेत त्या सबस्टेशनचाही फोन एंगेज येतोय त्या सबस्टेशनला फोन करून सांगा लाईन चालू करू नका म्हणून बरोबर साहेब मी सबस्टेशनला कॉन्टॅक्ट करतो हॅलो बोला पाटील नाना हो साहेब त्या मोटल पाशी मेन लाईनच्या पोलला गाडी धडकली आहे तारा आहे तरीही गावठाण फिटर चालू करू नका बरोबर ठीक आहे नाही चालू करत अजून लाईट आली नाही थांब परत फोन लावतोय मी बीला हो साहेब झाले का नाही तुमचे पाच मिनिट आता करा चालू हो साहेब त्या मोटलपाशी मेन लाईनच्या पोलला गाडी धडकली आहे तारा तुटल्याय लाईन काय लवकर चालू व्हायची नाही झाले का तुमचे नाटक सुरू अरे एक मॅच पण नीट पाहू दिली नाही तुम्ही हो साहेब तुम्ही काय मॅच पाहिली नाही ना ती तुमच्यासाठी थांबणार नाही पण मी जर लाईन चालू केली तर एखाद्याचं आयुष्य थांबू शकतं ठेवा आता तुम्ही फोन अरे हा तर मनाचा भाऊ दिसतोय रे हो रे होण्याचाच भाऊ आहे थांब मनाला फोन लाव आपण अरे मान्या मोटलजवळ तुझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालाय रे मेन लाईनला त्याची गाडी धडकली आहे ॲम्ब्युलन्सला फोन केलाय बीच्या सबस्टेशनला फोन केला तर तो, तो फोन एंगेज लागतोय काय अरे मीच त्या ऑपरेटरला म्हणत होतो लाईन चालू कर म्हणून जी चूक मी केली आहे ना ती तुम्ही करू नका खूपच महत्त्वाचं काम असल्यास बीला कॉल करा कारण गेलेली वीज पाच मिनिटात परत येईल हो पण गेलेले प्राण कधीच नाही